हाय, नमस्कार सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. <clears throat> झाला का सगळ्यांचा संध्याकाळचा पाच वाजताचा चाय? माझा काय अजून झालेला नाही, करायचा आहे. पाऊस काय म्हणतोय, जोरदार असा पाऊस चालू आहे. पावसाचं तर मापच नाही. धुमाकूळ पावसाने उठून टाकलाय. आज कंप्लीट तीन चार दिवस झालं भरपूर असा पाऊस चालू आहे मुसळधार. तुमच्या गावाला आहे का पाऊस? असणारच, कारण की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये दोन तीन दिवस झाला धुमाकूळ असा पाऊस चालू आहे जोरदार. आमच्या इथून पण असं पुलावरतून पाणी गेलेलं आहे. प्रत्येकच गावावरतून पुलावरतून पाणी गेलेले आहे. आणि पावसाची सगळ्यांनी काळजी घ्या. पाण्या पावसाचा पाऊस असेल तर कामाला काही जाऊ नका. आता आमच्या इथं तर काल अशी एक घटना घडलेली आहे. म्हणजे नाही का, ट्रेनमधून पोरगा आमचा कॉलेजला जात होता आमच्या इथला, तो पडलेल्या जागीच खतम झालेला आहे. तर काळजी घ्या. पाऊस असल्यावर कामाला म्हणा, कॉलेजला म्हणा, पोरांना पाठवू नका. स्वतःची स्वतःने काळजी घ्या. जीव आपला जपून जा. पाऊस असला तर घराच्या बाहेरच जाऊ नका, कारण की भरपूर असा पाऊस झालेला आहे. बेमापाचा पाऊस आहे. आताशी बघा उक उघडलाय पाऊस, नका घराच्या बाहेर निघू वाटत नाही. मी तर बघा गोधडीतच आहे. आपलं काय ब्लॉग पण नाही, जसं टाईम भेटेल तसं बनवते व्हिडिओ. जसं येईन तसं व्हिडिओला आपल्या सपोर्ट करत जा. व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट करत जा, शेअर करत जा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रियांचा पप्पा आणि रियांश बसलेत बाहेर. रडत होता तो, परेशान करत होता, झोपला होता. पप्पाला म्हणला दुकानात घेऊन चला. गेले दुकानात दोघंजणं. त्यांना सांगितलं दुधाची पिशवी आणा, त्यांनी दूध आणून दिले. आता चाय वगैरे बनवते, दुपारची जेवणाची भांडी घासते. <clears throat> लय या पावसाला गार पण भरपूर आहे. सगळ्यांनी काळजी घ्या पाण्या पावसाची. यंदा पण पाऊस भरपूरच झाला बरं का भावांनो बहिणींनो. तुमच्या गावांना पण झाला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा झालाय का म्हणून. झालाच असेल, कारण की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पाऊस चालू आहे. मी असं मस्त असं केलं होतं जेवण, शेपूची भाजी, ज्वारीच्या भाकरी, मसाले भात. जेवण झालं आणि पडले होते थोडं. झोप तर काही येत नाही दुपारची. तर चाय बनवते, नाश्ता करते. मग झाला संध्याकाळचा स्वयंपाकाचा टाईम.
नवरात्र आजचा आहे सातवा दिवस वाटतोय, सातवा का आठवा दिवस आहे नवरात्रीचा. मी तर काही जात नाही खेळायला, काय नाही, बघायला पण जात नाही. आता या आमच्या गावात अशी घटना झालेली आहे काल. कालपासून बंदच आहे आमच्या इथं नवरात्र. कधी वेळ काळ सांगून येणार नाही. आपण आपलीच काळजी घ्या. काय ट्रेनमधून पाय घसरला का काय झालं देव जाणं. जीवनाचा भरोसा नाही, कधी काय होईन सांगता येत नाही. जो पोरगा पडला ना तो काय तेरावीला का चौदावीला होता वाटतं, कॉलेजला जात होता. आमच्या इथनं बऱ्याच लांब आहे, ज्यांना माहिती असन. तळेगावला, इथून तळेगावला जावं लागायचं त्याला कॉलेजला. आईबापाला एकूण तर एकच होता, दोघंच बहीण भाऊ होतं, एक मुलगी एक मुलगा, तेवढाच एक होता. माझे मिस्टर तिकडेच गेलेले आहेत, बसलेत बाहेर बोलतायत. लय डोक्याला टेन्शन असतं, काय ना काय काय ना काय, माणसाचं कधी काय होईन सांगता येत नाही. पाहुणं बनून यायचं आणि पाहुणं बनून जायचं, एकटं यायचं आणि एकटंच जायचं. आले आम्ही. व्हिडिओ आवडल्यावर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टची गरज आहे, सपोर्ट करत जा. चला बाय, घ्या सगळ्यांनी काळजी.